नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट काल सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे की नीट परीक्षा रद्द होऊ नये. याचाच अर्थ केंद्र सरकार नीट परीक्षा रद्द करण्याच्या मार्गावर नाही. केंद्र सरकारला वाटतं की काही ठिकाणी काही घटना झाल्या असतील, परंतु त्या घटनांसाठी बाकी संपूर्ण विद्यार्थ्यांना वेठीस धरणं चुकीचं आहे, अशा प्रकारचा सूरसुद्धा केंद्र सरकारच्या ॲफिडेव्हिटचा आहे. नेमकं केंद्र सरकारने ॲफिडेव्हिटमध्ये डिटेलमध्ये काय म्हटलेलं आहे? त्याचबरोबर दुसरी एक बातमी येते आहे की राज्यातील मुलींच्या शिक्षणाविषयीची ती बातमी आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्याची सुद्धा बातमी आहे. त्या संदर्भातला जी आर नेमका कधी येऊ शकतो, या संदर्भात काय अपडेट्स आहेत, या दोन्ही विषयावर डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची, त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करू शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे नीट परीक्षा रद्द करू नये, मोठ्या प्रमाणात अनियमितता नाही. केंद्र सरकारचं असं म्हणणं आहे की नीट परीक्षा रद्द करू नये. या संदर्भातलं एक ॲफिडेव्हिट केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. आठ जुलैला सर्वात मोठा निर्णय सुप्रीम कोर्टामार्फत येऊ शकतो. त्यापूर्वीच कें सुप्रीम कोर्टाने अगोदरच केंद्र सरकारला आपलं म्हणणं मांडण्यासाठी किंवा एन टी एला आपलं म्हणणं मांडण्यासाठी वेळ दिलेला होता. त्यावेळेचं पालन करून एन टी ए किंवा केंद्र सरकारने आपलं जे काही ॲफिडेव्हिट आहे, ज्याला आपण शपथपत्रसुद्धा म्हणू शकतो, ते सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे की नीट परीक्षा रद्द करू नये, मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला नाही किंवा अनियमितता झालेली नाही, असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. केंद्र सरकारने जे काही ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टामध्ये सादर केलेलं आहे त्याच्यामध्ये नेमके काय महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सुद्धा आपण पाहूयात. ॲफिडेव्हिटमध्ये सादर केंद्र सरकारने जे काही सादर केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर परीक्षेच्या संदर्भातला कुठलाही गोपनीयतेचा भंग झालेला नाही. नीट परीक्षेचा रिझल्ट अगोदरच डिक्लेअर केलेला आहे, तो रिझल्ट पुन्हा रद्द करणे हे तर्कसंगत असणार नाही असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. त्याचबरोबर कुठल्याही गैर मार्गाचा वापर न करता नीट परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना जर ही नीट परीक्षा रद्द झाली तर त्यांच्यावर अन्याय होईल असा एक सूर या ॲफिडेव्हिटचा आहे. त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा विचार करायला पाहिजे, त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा यामध्ये त्यांचं जे काही आहे परिश्रम त्याला सुद्धा न्याय दिला पाहिजे, असा एकंदरीत केंद्र सरकारच्या ॲफिडेव्हिटचा सूर आहे. केंद्र सरकारने जे काही ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलेलं आहे ते सविस्तर आपण या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही वाचू शकता की जो काही रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, जो अगोदरच डिक्लेअर झालेला आहे, तो रद्द करणे तर्कसंगत ठरणार नाही असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. एकंदरीत केंद्र सरकार नीट रद्द करण्याच्या बाजूने नाही. केंद्र सरकारला असं वाटते की आता काउन्सिलिंग प्रक्रिया लवकरात लवकर सुरुवात करावी. आठ तारखेला या संदर्भात सुप्रीम कोर्ट आपला मोठा डिसिजन देऊ शकतो. विद्यार्थी दोन भागामध्ये विभागलेले आहेत. काही विद्यार्थी म्हणतात की रीनीट व्हावी, काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की नीट परीक्षा रद्द करू नये. अशा दोन्ही प्रकारच्या याचिकांवर एकत्रित सुनवाई जी आहे ती आठ जुलैला आहे. आठ जुलैला याबाबत अधिक क्लॅरिफिकेशन त्या ठिकाणी येऊ शकतं. हे एक महत्त्वाची बातमी आहे. त्याच्यानंतर पुढची बातमी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी येते आहे, विशेषतः मुलींसाठी येत आहे. झी चोवीस तासच्या वेब पोर्टलवर एक बातमी आलेली आहे. बातमीनुसार O B C, S B C, त्याचबरोबर O B C, S E B C आणि ई डब्ल्यू एस संवर्गातील मुलींना उच्च शिक्षणात शंभर टक्के फी सवलत अशा प्रकारची बातमी आलेली आहे. या बातमीमध्ये काय काय म्हटलेलं आहे? O B C, S E B C आणि ई डब्ल्यू एस संवर्गातील मुलींना राज्य सरकारनं मोठी भेट जाहीर केली आहे. O B C, S E B C, E W S संवर्गातील मुलींच्या उच्च शिक्षणात शंभर टक्के फी सवलतीचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय झाला असल्याचं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. ही बातमी कालची आहे. उद्या म्हणजे आज याबाबतचा जी आर निघणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर त्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. अजित पवार यांनी सभागृहामध्ये जेव्हा या याची घोषणा केलेली होती त्यानंतर एक मोठी मागणी येत होती की या संदर्भातला जी आर नेमका कधी येणार आहे. तर या बातमीनुसार केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. म्हणजे आज किंवा फार फार तर मंडेपर्यंत, सोमवारपर्यंत याचा जी आर येण्याची सुद्धा शक्यता आहे या बातमीनुसार. त्याच्यानंतर दुसरी एक बातमी ए बी पी माझा या यूट्यूब चॅनलच्या पोर्टलवरून आपण घेतलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मुलींच्या मोफत शिक्षणावर सखोल चर्चा झाल्याचं सुद्धा या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. या संदर्भातल्या जी आरची प्रतीक्षा सर्वांना आहे. आपण केंद्र शासनाच्या वेबसाईटवर लक्ष ठेवून आहोत. जसाही त्या ठिकाणी जी आर येईल तो जी आर व्यवस्थित डिटेल आपण समजून सांगण्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओसुद्धा त्या ठिकाणी बनवणार आहोत. हे दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत, दोन महत्त्वाच्या अपडेट्स आहेत जे नीट दोन हजार चोवीसची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. केंद्र सरकारने आपलं म्हणणं सुप्रीम कोर्टामध्ये मांडलेलं आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींचं जे काही मोफत शिक्षणाच्या संदर्भातलं जी काही घोषणा झालेली आहे त्या संदर्भातला सुद्धा जी आर लवकरच येण्याची शक्यता आहे, कारण ॲडमिशन प्रक्रिया ज्या आहे त्या हळूहळू सुरू झालेल्या आहे. सी ई टी सेलनी आपल्या डेट्स त्या ठिकाणी फार्मसी, इंजिनिअरिंग, बाकी जे काही कोर्सेस आहेत त्याचे डिक्लेअर केलेले आहेत. बाकी हेल्थ सायन्स कोर्सेसच्या काउन्सिलिंग प्रक्रिया एम सी सीचे जेव्हा अपडेट येतील ऑल इंडिया कोट्याचे, त्यानंतर सी ई टी सेलसुद्धा आपल्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेला सुरुवात करेल. आठ जुलै रोजी सुप्रीम कोर्टामध्ये नीट परीक्षेसंदर्भात मोठा निर्णय येऊ शकतो, त्याकडेही आपलं लक्ष आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम चॅनलला फॉलो करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.